दम असेल तर मला बाहेर काढून दाखव.
इथे कॅप्टन्सी तिला काढलं ना, लय राग आलाय तिला.
चॅलेंज आहे. तुला कोण ओळखत नव्हतं ना, मराठी जनता म्हणून आली शो मध्ये. सगळ्यांना घाण झाली तू या घरामध्ये.
गटारसारखे शब्द यायचे.
चाल, फडफड फडफड चाल.
बिग बॉस मराठीच्या घरात आता राडे सुरू झाले आहेत. कॅप्टन्सी टास्कमध्ये जादुई हिरा मिळवण्याचा टास्क सुरू होता. या टास्क दरम्यान आर्या आणि निक्कीमध्ये मोठी झटपट पाहायला मिळाली. दरम्यान भडकलेल्या आर्याने निक्कीच्या कालशिरात वाजवल्याची घटना बिग बॉसच्या घरात घडली. वागणुकीची तिला शिक्षा मिळाली असं सदस्यांचं म्हणणं आहे. निक्कीचा सर्वच गोष्टीमध्ये मध्ये मध्ये करणं आता सर्वांना खटकत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आता जान्हवी व निक्कीमध्येही विस्कटल्याचं चित्र दिसायला पाहायला मिळत आहे. जान्हवीने निक्कीबरोबर न खेळता तिच्या विरोधात खेळायचा निर्णय घेतला आहे. निक्की व अरबाज एकत्र खेळताना दिसत आहेत. दरम्यान जान्हवीने कॅप्टन्सीमधून अरबाजला बाहेर काढत तिचा गेम दाखवून दिला, कारण निक्कीनेही याआधी जान्हवीला कॅप्टन होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले आणि तिचं हे वागणं जान्हवीला खटकलं. आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवीचा राग अनावर झालेला पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळतं की जान्हवी म्हणते, मिळो वा न मिळो पण हिचा गर्व उतरायचाच आहे. यावर पॅडी म्हणतात, हो तो उतरलाच आहे, तिकडे तू बघायला हवं होतंस, ती हताश झाली होती. यावर जान्हवीही म्हणते, ती हतबल झाली आहे. पॅडी धनंजयला बोलतात, बाहेर गेलास की आवर्जून ते पहा. यावर धनंजय बोलतो, आता काय बोलू नको, हसू येतंय. अंकिता यावर बोलते, आम्ही उलट तिला सांगत होतो फुटेज देऊ नकोस आम्हाला. यावर धनंजय म्हणतो, कधी नाही ते कॅप्टन्सी येईल असं वाटत होतं, त्यात हे राडे करून बसलेत. यावर पॅडी दादा म्हणतात, हातातोंडाशी आलेलं गेलं. यावर अंकिता म्हणते, आता कॅप्टन होणं आणि इम्युनिटी मिळेपर्यंत नाका तोंडात पाणी जाईल, त्यापेक्षा स्विमिंग पूलमध्ये 4 उड्या मारलेल्या बऱ्या. असं बिग बॉसच्या घरात घडत आहे व अजूनच बिग बॉसचा पुढचा आठवडा कठीण होणार आहे. त्यामुळे आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका.